राज्याचे कणखर लोकप्रिय मुख्यमंत्री उद्या आमदार अजितदादा पवार उद्या महाणला मोठ्या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी येत आहेत मी त्यांना विनंती केली कारण तेही या बाबतीमध्ये सतत संवेदनाशील असायचे की गेले चौदा वर्ष मुंबई गोवा रस्ता रखडला आणि विशेष करून अलीकडच्या कालावधीमध्ये माणगाव इंदापूर या सगळ्या परिसरात आठवड्याचे तीन दिवस प्रचंड वाहतुकीची कोंडी त्या ठिकाणी होत असते संबंध चाकरमानी किंवा हे सगळे कोकणात गेलेत तेही आता परतीच्या प्रवासाला मुंबईला सुरुवात करतात त्याचबरोबर ती पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे अशा वेळेला त्यांना मी आज विनंती केली उद्या दादा साडेपाच वाजता ढालघर फाट्यावरती थांबणार आहेत इथे त्याची पाहणी करतील नॅशनल हायवे त्याचबरोबर ती नॅशनल हायवेचे दोन्ही कार्यकारी अभियंता त्यांचे प्रकल्प संचालक त्याचबरोबर ती अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक मुख्य सी ओ आर टी ओ या सर्वांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे थोडा वेळ पाणी करतील नंतर आढावा घेतील त्यामध्ये प्रामुख्याने माणबाचा बायपास इंदापूरचा बायपास रखडलेला त्याचाही आढावा त्या ठिकाणी घेते आणि त्याचबरोबर ती माणगावमधल्या आमच्या प्रमुख सहकाऱ्यांनी त्याला पर्यायी मार्ग जो काय सुतरलेला आहे सुद्धा मांडणी मी स्वतः खासदार म्हणून आमदार आदिती त्या भागाचं प्रतित्व करते म्हणून ती माझ्या माणगावच्या सर्व सह, सह। तिथले लोकप्रतिनिधी समेत दादांकडं मागणी त्या ठिकाणी करणार आहोत जेणेकरून पर्यायी मार्ग बायपास होईपर्यंत एक दोन पर्यायी मार्ग आहेत नगरपालिकेमध्ये काही रस्ता आम्ही पर्याय केला होता जो पाडोली फाट्यावरून त्याच्या अलीकडून तो थेट मोरब्या रो रोडला त्या ठिकाणी मिळू शकतो असे जे काही पर्यायी मार्ग आहेत या मार्गाच्या बाबतीमध्ये सुद्धा दादानी त्या ठिकाणी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत हे आपल्या सर्वांच्या मार्फत कोकणातील जनतेला कळावं यासाठीच आपल्याला सांगितलं एक असं आहे की देश ज्या वेळेला शेजारच्या राज्याशी राष्ट्राशी किंवा इतर ठिकाणी युद्ध होत असतं आणि त्या युद्धानंतरची परिस्थिती कापूत आणण्याच्यामध्ये ज्या वेळेला सरकारला यश मिळत असतं त्यावेळेलासुद्धा भारत सरकारने वेळोवेळी सर्व पक्षांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं काल जे काही शिष्टमंडळाची खासदारांची नियुक्ती आज भारत सरकारने केले की लोकसभेतल्या संख्याबळानुसार त्या ठिकाणी केलेली आहे मग लोकसभेतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ एक आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यामध्ये समावेश नाही पण समावेश नाही याचा अर्थ आम्ही काय वेगळे आहोत किंवा काहीतरी डावललं आहे असं बिलकुल अठच काही कारण नाही ज्या वेळेला सरकारच्या वतीने अशा संवेदनाशील प्रश्नाच्या वरती एक समिती नेमली जात असते त्याला संख्याबळ विचार घेतलं जात असतं त्यापेक्षा त्याच्यामध्ये काही नाही आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एमधला घटक आहे काल होता आज आहे उद्याच्या भविष्यामध्ये राहील पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत भाईंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती काम करणारा आमचा पक्ष आहे आमचं सरकारचं पाठबळ हे पुढच्या सुद्धा अबाधित आहे